डिपेक्स वरती मला असं सांगावं वाटतं, बड़े बुजुर्गों की प्रेरणा है, बड़े बुजुर्गों की प्रेरणा है, नौजवानों की आशा है, भारत विकसित करना है, कुछ नया कर दिखाना है, कुछ नया कर दिखाना है. असं म्हणतात. आता नवीन काही लोक आलेले आहेत 1457 वाले. मी माझी ओळख करून देणार नाही, कारण साहेबांनी सांगितलं नाव सांगायचं नाही.
इथं सांगायला काय?
माझं नाव तुम्ही सगळ्यांनी गुगलवर सर्च करायचं. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे स्किल बुक. विद्यार्थ्यांना कौशल्याशी जोडूया, चालता बोलता खिशातला आयटीआय. आयटीआयचं तुम्हाला काहीही पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या स्किल बुक मध्ये मिळवू शकता. तुमच्यासाठी चार ओळी. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता दोस्तों, हौसलों से उड़ान होती है. किती मोठं मोठं सांगितलं. मी छोट्या आयटीआयचा ग्रामीण भागातला शिक्षक आहे. साहेबांनी सांगितलं डिपार्टमेंट कसं पाहिजे. मी 2014ला डिपार्टमेंटला सांगितलं डिपार्टमेंट कसं पाहिजे. Vocational training policy research article माझं 2014ला आलेलं आहे. अगदी राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री माझ्या नावाने तारांकित प्रश्न सुद्धा झालेले आहेत विधानसभेत. त्यामुळे असं काही नाहीये की आयटीआयचे लोक कमी आहेत. IIT आणि ITI मध्ये काय फरक आहे, नरेंद्र मोदीजींनी सांगितलंय. माझ्या युट्यूब चॅनलला तेवढंच काढलंय, मी क्लिप तयार केली आहे, कारण मी बऱ्याच IIT मध्ये सुद्धा जाऊन आलो. What is the difference between IIT and ITI? Only place of I. आयच्या जागेचा फरक आहे हो फक्त, दुसरा काही फरक नाही. आता इथं आलो आपण पुण्याला. हे संशोधनातली माणसं आहेत. पुण्यातले सगळ्यात मोठे संशोधक कोण आहे माहिती आहे तुम्हाला? संत ज्ञानेश्वर आहेत. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा अमोघ ग्रंथ लिहून 21व्या वर्षी चिरंतन समाधी घेणारे देशातले नाही जगातले पहिले शास्त्रज्ञ आहेत की ज्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये असंख्य शोध लावलेले आहेत. आपण वाचत नाही, आपण बघत नाही, आपण जात नाही. इतक्या गोष्टी मला काही काही साहेबांच्या आवडल्या. IIT ITI बद्दल आमच्या सरांनी सांगितलं.
2014ला मी माझं रिसर्च आर्टिकल लिहिलं. त्यावेळेला अनेक लोक मला म्हणले, कशाला लिहिता, तुम्हाला काय पद्मश्री मिळवायचं आहे का? आता मी ज्या वेळेला वळून 2014 कडे बघतो, त्यावेळेला सर मला नक्की वाटतं की आता मला पद्मश्री मिळू शकतो, कारण इतकं कामच करून ठेवलं मी. काय अनेक देशातून फोन येतात मला. काय येतात तर माझं पेटंट झालं. त्यांना आता पेटंट करता येत नाही ना. स्किल बुक, त्याच्यात स्किल शब्द आला. कुणी पण स्किलवर पेटंट करायला गेले की ते पहिलं माझं आहे म्हणून दाखवतोय. आणि सर मी हे पेटंट, ह्याची मालकी माझी नाहीये. उद्या चालून स्किल बुकवर ह्या माझ्या आयटीआयच्या लोकांनी कुणी काही करू द्या, माझी त्यांना भक्कम साथ आहे. म्हणून मी हे माझं पेटंट मुलांना देऊन टाकलं. त्यांना म्हणलं बनवा पोरांनो. काय त्या पोरांनी अप्लिकेशन बनवलं. त्याच्या पुढचं प्रोडक्ट आता येणार आहे स्किल प्रो. जागच्या जागेवर तुम्हाला electrician, fitter, turner, welder, painter, कामवाली बाई पाहिजे, सिक्युरिटी गार्ड पाहिजे. ओला उबेर कसं तुम्हाला गाड्या देत आहे, तसं आम्ही तुम्हाला सर आमचा कोणताही आयटीआयचा स्किल मॅन स्किल प्रोच्या माध्यमातून 2-3 महिन्यामध्ये अवेलेबल करून देणार आहोत. आमचं कॉम्पिटिशन कोणासोबत आहे? आमचं कॉम्पिटिशन आमच्या सोबत आहे. आपल्या राज्याला इतके चांगले मंत्री आता लाभले, काही मागा मिळते. मंगल प्रसाद लोढा साहेबांचा बायोडाटा मी मंत्रालयाचा तुम्ही सांगायला तुम्हाला बघा पटतो का बघा. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला संविधान मंदिर देणारे, महिलांसाठी दुर्गा अभियान राबवणारे, युवकांसाठी छत्रपती शाहू महाराज करिअर शिबिर सुरू करणारे, मुलांची अप्रेंटिसशिप, प्रत्येक मुलाला अप्रेंटिसशिप मिळावी. आणि त्याच्यासाठी आता दुसरी योजना आली, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. 6 महिन्याचा पिरियड होता, 11 महिन्याचा पिरियड केला. आता एक योजना होती अप्रेंटिसशिपची, आता 2 झाल्या. त्यामुळे आयटीआयच्या पोरांना 2 ऑप्शन आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न विद्यावेतनाचा. 1983 ला सर 40 रुपये विद्यावेतन होतं. सरांच्या गोष्टी सगळ्या 62, 65, 64. काय माझा जन्म त्यांच्या डिग्री नंतर 20 वर्षांनी झालाय. काय आता त्यांच्या सोबत काय बोलायला पाहिजे. लोढा साहेबांनी 40 विद्यावेतन 500 केलं. मी देवाकडे प्रार्थना करतो पांडुरंगाकडे की असल्या मंगल प्रसाद लोढा साहेबाला 100 वर्षाचं तर कमीत कमी आयुष्य मिळू द्या, की ज्यांनी माझ्या विद्यार्थ्याला 40 500 रुपये दिले. वारंवार मंत्रालय त्यांच्याकडेच राहू द्या, कारण डिपेक्स सारखी वाट आपल्याला त्यांनी दाखवली. काय आता शेवटला मला एवढंच सांगायचं आहे, 34 वर्षाची अविरत सेवा आहे. किती वर्षाची? 34 वर्ष डिपेक्स वय आहे. म्हणजे डिपेक्स सुद्धा आता प्रौढ झालंय. साहेबांनी सांगितलं की फार मोठं रूप आलंय. मी डिप्लोमाला होतो त्यावेळेला मी सुद्धा प्रोजेक्ट घेऊन आलो होतो डिपेक्सला. त्यावेळेस खूप लहान स्वरूप होतं, आज खूप मोठं स्वरूप हे झालंय. ह्याच्यात खूप मोठे मोठे संशोधन यायला लागले. आणि खरं तर मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करायला पाहिजे की काल मुख्यमंत्री आले आणि आपल्या सगळ्यांना लेक्चर देऊन गेले. अतिशय चांगल्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आता सध्याला आपण निगेटिव्ह कशाला विचार करायचा, पॉझिटिव्ह करू ना. साहेब म्हणले भांडू, मी तर सगळ्याला म्हणतो साहेब. मुख्यमंत्र्यांकडे जाऊन दरवाजा अडवला होता, म्हणले ते 40चं 500 करा. पोलिसांनी बाजूला काढलं. मुख्यमंत्री म्हणले बाजूला का काढू, ते चांगलं सांगायला आले, म्हणले 500 करू, म्हणले सर काळजी करू नका. अधिकारी येत असतात आडवे. शेवटी कसं आहे, साहेबांनी सांगितलं कप्पे, आमच्याकडे साहेब कप्पे, 4चा कप्पा, 3चा कप्पा, 2चा कप्पा, 1चा कप्पा, 1 मध्ये थोडं वरचा कप्पा आणि 1च्या वर पुन्हा अजून एक कप्पा आहे. आता तो सांगितलंय. आता कसं आहे, कप्पे कसे वाढवण्याची मला सवय लागून गेली. काय विद्यार्थ्यांच्यासाठी कुणाचेही पाय धरायची गरज पडली तर 100% पाय धरेल, साक्षात पांडुरंगाचे पाय आहेत असे समजून आणि तुमच्यासारख्याचे खूप मोठे आभार व्यक्त करतो की तुम्ही सर्वांनी आमच्या ITIच्या निदेशकांना प्रोत्साहन दिलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अशीच पुढे जावो, कारण त्यांनी हा एवढा मोठा इव्हेंट अरेंज केला. 2-4 कोटीचा खर्च आहे तो. सकाळी पहिल्या दिवशी मला वाटतं उपमा, दुसऱ्या दिवशी इडली सांबर मिसळ, तिसऱ्या दिवशी इडली सांबर, चौथ्या दिवशी मेदूवडा. अहो आपल्याला घरी सुद्धा मिळत नाही, अजून काय सोय करायची. एक टाळ्या अशा होऊन जाऊ द्या ABVP साठी. इतकी छान सोय करून दिली त्यांनी. आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.